नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. जेव्हा एखादा विद्यार्थी परीक्षेला, कोणत्याही परीक्षेला बसतो, तर ती परीक्षा फक्त त्या विद्यार्थ्याची नसून त्यांच्या घरातल्या आई वडिलांची, आजी आजोबांची, भाऊ बहिणींची, सगळ्यांचीच ती परीक्षा असते. म्हणजे संपूर्ण कुटुंबच सुद्धा परीक्षेला बसलेलं असतं असं म्हणायला हरकत नाही. आणि सध्या जे NEET, PG, सेट या परीक्षेमध्ये, म्हणजे ह्या एंट्रन्स परीक्षा आहे, यामध्ये जे काही घोळ सध्या आपल्याला ऐकण्यात येत आहेत, पेपर फुटीचा प्रश्न आहे, पेपरमध्ये चुका केलेल्यांचा प्रश्न आहे, लेट आलेल्यांना मार्क देण्याचा प्रश्न आहे, हा जो सगळा घोळ आहे याचा मनस्ताप अनेक विद्यार्थ्यांना आणि त्याच्याबरोबरच अनेक घरच्या कुटुंबातील लोकांना सुद्धा झालेला आहे. त्याबरोबरच मानसिकता बिघडते, घरचं वातावरण बिघडतं. आपण बघायचं आहे ज्योतिषशास्त्राच्या ग्रहमानानुसार की हा घोळ पहिल्यांदा का होतोय आणि किती दिवस आणखीन असा हा घोळ राहणार आहे, असं आपण या ठिकाणी बघायचं आहे. आणि होण्याचं कारण काय आहे ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे आपण, आणि कुठवर असा हा घोळ राहणार आहे. कारण अशा या परीक्षा आहेत ना, ह्याचं एक स्वतःचं एक म्हणजे चांगलं नाव झालेलं असतं. आतापर्यंत झालेलं होतं की NEETची परीक्षा देतो, सेटची परीक्षा देतोय, अशा पद्धतीनं चांगलं नाव हे खराब होण्याचं काय कारण झालंय ग्रहमानाच्या दृष्टीनं आपण बघायचं आहे. विद्यार्थ्यांना फक्त एवढंच सांगणं आहे की आपले विचार मात्र सकारात्मक ठेवा, जे होईल ते चांगलंच होणार आहे. आजचा दिवस जर खराब आला असेल <clears throat> तर पुढे मात्र नक्कीच चांगले दिवस येतील असा नक्की विश्वास बाळगा. कोणतंही वाईट पाऊल सुद्धा या ठिकाणी आपण उचलू नका, हेच विद्यार्थ्यांना सांगणं आहे. मानसिकता चांगलं ठेवणं हेच एकमेव ह्याच्यावरचा उपाय आहे. बोलूया आपल्या विषयाकडे. NEET PG सेट घोळ कधी थांबणार? सध्याच्या दृष्टिकोनातून आपण गोचरीने जर बघायला गेलो, म्हणजे सध्या ग्रहमान जर बघायला गेलो तर गुरु हा ग्रह या परीक्षा, गुरु आणि बुध हे दोन ग्रह बघितले जातात, पण गुरु हा ग्रह उच्च शिक्षण आहे किंवा नाही याबद्दल बघितलं जातं. मग गुरु हा काय संततीकारक आहे, शिक्षण, उच्च शिक्षणाचा कारक आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. आणि सध्या हा गुरु कोणत्या राशीमध्ये आहे? हा गुरु आहे वृषभ राशीमध्ये आहे. वृषभ राशीचा राशी स्वामी हा शुक्र आहे. आणि आपल्याला माहिती आहे ज्योतिषशास्त्रामध्ये की वृषभ राशीचं आणि गुरु या दोघांचं एकमेकांशी पटत नाही. म्हणजे शुक्र आणि गुरु, म्हणजे गुरु हा जर सात्विक असेल तर शुक्र हा काय आहे, भौतिक सुखाच्या मागं लागणार आहे. आणि त्याच्यामुळेच कसं असतं की जशी मागणी तसा पुरवठा पद्धती आहे, अशा पद्धतीनं सुद्धा असतं. 100रातले जर 10 लोक खराब असतील, विद्यार्थी जर खराब असतील तर पूर्ण त्याचा मनस्ताप 100 लोकांना भोगावा लागतो, 100 विद्यार्थ्यांना भोगावा लागतो. मागणी तसा पुरवठा हा शब्द मी या ठिकाणी असा वापरला तर प्रत्येकाला माहिती आहे की आपण अनेक वर्ष या ठिकाणी घालवलेली आहेत परीक्षेसाठी, त्याच्यानंतर घरचे पैसे सुद्धा पणाला लागलेले आहे, तर या परीक्षेतून पास व्हायला पाहिजे. यासाठी काही विद्यार्थी करत असतील साम दाम दंडभेद या सगळ्या गोष्टींचा वापर करून परीक्षेमध्ये आपण कसं पास होऊ याचा प्रयत्न सर्व प्रकारे करून प्रयत्न करून बघत असतील. पण याचा त्रास कोणाला होतो? बाकीच्या 90 विद्यार्थ्यांना जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात त्यांना हा त्रास भोगावा लागतो. असा हा गुरु वृषभ राशीमध्ये आलेला आहे, म्हणजे भौतिक सुखाच्या मागं लागणारे जे म्हणजे वृषभ राशी शुक्राची रास आहे आणि शुक्र हा भौतिक सुखाचा विचार, काही ऐहिक सुखाचा विचार करणारा असा हा ग्रह आहे आणि गुरु हा असा सात्विक विचार करणारा ग्रह आहे. अशा ठिकाणी उच्च शिक्षणाचा ग्रह अशा आणि संततीचा सुद्धा ग्रह वृषभ राशीमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे सध्या जे ग्रहमान आहे, सध्या जो त्रास भोगावा लागतोय शिक्षणाच्या संदर्भामध्ये, देशाला सुद्धा म्हणतो आपण, महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे CET ची परीक्षा चाललेली आहे त्याचा सुद्धा सध्या घोळ खूप चालू आहे. हा जो त्रास आहे तो गुरुग्रहामुळे आणि या ठिकाणी राहू सुद्धा मीन राशीमध्ये आपल्याला आहे हे आपल्याला माहिती आहे आणि मीन राशी कोणाची आहे? गुरुची रास आहे. त्यामुळे हे जे दोन ग्रहमान आपल्याला बघायला मिळतं, वृषभ राशीचा गुरु आणि मीन राशीचा राहू, यामुळे किमान हा दोन ग्रह जोपर्यंत पास होत नाहीत, म्हणजे गुरु जर मेष राशीमध्ये गेला तर तो शुभ फलदायी देणारा असतो आणि जेव्हा हा राहू सुद्धा जेव्हा मीन राशीतून कुंभ राशीमध्ये येईल त्यावेळेला हे संकट सध्या जे विद्यार्थ्यांवरती, पालकांवरती आलेलं आहे हे संकट कमी होईल. आता हे केव्हा होणार आहे? हे होणार आहे मे 2025 या सालापर्यंत असणार आहे. म्हणजे जो काही घोळ घोटाळा सध्या चालू आहे तो साधारण आणखी म्हणजे जे काय नाव कमवलं होतं ते ह्या एक वर्षामध्ये ह्या नीट, PG आणि सेट या परीक्षेचं नाव खराब व्हायला कारणीभूत या गोष्टी ठरत आहेत. आणि नाव चांगलं होईल, नक्की होईल, पुन्हा चांगल्या परीक्षा घेतल्या जातील, पण ते पुढच्या वर्षी. ह्या वर्षी जे होऊन गेलं ते होऊन गेलेलं आहे. तर पुढच्या वर्षापर्यंत 2025 सालापर्यंत नक्कीच परीक्षा चांगल्या पुन्हा पूर्ववत होऊन जातील. ज्या त्रुटी राहिल्या असतील त्या दुरुस्ती सुद्धा या ठिकाणी होतील. आणि एक महत्वाचं म्हणजे शिक्षणामध्ये जर यश मिळवायचं असेल तर आध्यात्मिकदृष्ट्या आपण दत्ताची उपासना करणं गरजेचं आहे, गुरुची उपासना करणं गरजेचं आहे.
ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणात यश मिळवायचं आहे त्यांनी किमान एकदा वाडीचं दर्शन वर्षातून एकदा घ्यायला हरकत नाही, औदुंबरला जाऊन यायला हरकत नाही. ज्या ज्या ठिकाणी दत्तस्थान आहे त्या ठिकाणी दर्शन घ्यायला हरकत नाही. नक्कीच तुम्हाला यश मिळायला नक्कीच मदत मिळेल. अभ्यास तुम्ही करताच, पण त्याच्याबरोबर नशिबाचा भाग सुद्धा या ठिकाणी शेवटी हा येतोच येतो. त्यामुळे सकारात्मक राहा आणि पुढच्या परीक्षेमध्ये नक्की हा जो काय आता घोळ झालेला आहे तो पुढच्या परीक्षेमध्ये दुरुस्त करतील अशी आशा सुद्धा आहे आणि ग्रहमान सुद्धा त्यावेळेला चांगला आहे. तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील, काही शिक्षणाबद्दलचे प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. हा आपला नंबर आहे 9822119472. या नंबरला तुम्ही WhatsApp message पाठवायचा आहे, जन्मवेळ जन्मतारीख पाठवून. त्याद्वारे आपण तुमची कुंडली काढून तुमचं उत्तम ग्रहमान काय आहे, अनिष्ट ग्रहमान काय आहे हे तुम्हाला नक्की त्याच्यामध्ये सांगितलं जाईल आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा त्याच्यामध्ये येतील आणि उपाय सुद्धा आम्ही तुम्हाला नक्की सांगू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला सुद्धा विसरू नका. नमस्कार.